akola महानगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या जागेचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या रतनलाल प्लॉट परिसरातील जिल्हा परिषद उर्दू शाळेची जागा महापालिका प्रशासनाला विनामूल्य हस्तांतरित केल्याचे आदेश राज्य शासनानं महसूल विभागाला दिले आहे. शासनाच्या या निर्णयामुळे महानगरपालिकेच्या अद्ययावत आणि सुसज्ज प्रशासकीय इमारतीच्या बांधकामाचा मार्ग मोकळा झाला आहे. महापालिका प्रशासकीय इमारतीला झूल सीट क्रमांक 52, भूखंड क्रमांक 111 ही एकूण 1,58,516 चौरस फूट क्षेत्रफळ असलेली जागा विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मात्र या जागेला सन 2017मध्ये याच जागेवर प्रशासकीय इमारतीसाठी राज्य शासनानं महापालिकेला 10 कोटी रुपये मंजूर करून निधी उपलब्ध करून दिला होता. परंतु जिल्हा परिषद प्रशासनानं यात खोडा घालून जिल्हा परिषद उर्दू शाळेची जागा महानगरपालिकेला देण्यास विरोध करून ठराव देण्यात नकार दिला होता. रतनलाल प्लॉट येथील जिल्हा परिषद उर्दू माध्यमिक शाळेची जागा जिल्हा परिषदेच्या मालकीची असल्याचा दावा करून त्यावर शॉपिंग मॉल बांधण्याचा ठराव सर्वसाधारण सभेत 16 फेब्रुवारी 2023 रोजी घेण्यात आला होता. त्यामुळे हे प्रकरण न्यायालयात गेलं होतं. मात्र आता राज्य शासनानं ही जागा महापालिकेला विनामूल्य हस्तांतरित करण्याचे आदेश दिल्यानं जिल्हा परिषद पुन्हा न्यायालयात जाण्याची शक्यता बळावली आहे.